MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्था अकॅडमी नाशिक येथे शैक्षणिक वर्ष 2023 आणि 24 करिता पत्रकार पदवीदान कार्यक्रम सोहळा पार पडला. भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त शैक्षणिक संस्थामार्फत पत्रकारिता अभ्यासक्रम आणि प्रशिक्षण पूर्ण झाले. शैक्षणिक सत्र 2024 वर्षाकरिता प्रथम श्रेणीत 25 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. यामध्ये माण तालुक्यातील गायदरा वारुगड येथील विजयकुमार रमेश पाठक हे प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होऊन वृत्तपत्र विद्या पदविका अभ्यासक्रम पूर्ण केल्याने त्यांना पत्रकारिता पदवी प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. माण तालुक्यातील वारुगडचे सुपुत्र विजयकुमार रमेश पाठक यांनी वयाच्या 43व्या वर्षी डिप्लोमा इन जर्नालिझम पत्रकारिता अभ्यासक्रम दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर अकॅडमी नाशिक येथून प्रथम श्रेणीमध्ये पूर्ण केला. विजयकुमार पाठक गेली 10 वर्ष ते सामाजिक आणि पत्रकारिता क्षेत्रामध्ये अग्रेसर असून यामुळे त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. यावेळी कार्यक्रमाला दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्करजी भगरे तसेच नाशिकचे खासदार भाऊराव वाजे, ग्राहक संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष आशा पाटील, राष्ट्रीय पत्रकार संघाचे अध्यक्ष महेंद्र देशपांडे, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर संस्था सचिव कृतिका मराठे, सिने अभिनेत्री करिश्मा चव्हाण उपस्थित होते. विजयकुमार पाठक यांच्या सत्काराबद्दल राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी, पर्यावरण, पत्रकार तसेच आरोग्य क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.